नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा मार्केटमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव काय गेलेला आहे ते आपण बघणार आहोत. तीन प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला भेटणार आहे. सर्वप्रथम आज कांदा बाजार भाव काय गेला, 17 तारीखचा हा व्हिडिओ आहे. आज कांदा मार्केटमध्ये सर्वात जास्त कांदा बाजार भाव काय रेटने गेला आहे हे आपण जाणून घेणार आहे पहिला. आणि दुसरी गोष्ट, आज सर्वात हायेस्ट, सर्वात जास्त कांदा बाजार भाव कितीपर्यंत गेला हे बघणार आहोत. आणि तिसरी गोष्ट, आज कांदा मार्केटमध्ये आवक किती होती, गाड्यांची आवक किती होते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज kanda bajar भरपूर चांगल्या पद्धतीने गेलेला आहे, दर वाढलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. जर 17 तारीख आहे, 17 तारीखचा हा व्हिडिओ बघत आहात. आज कांदा मार्केटमध्ये दर भरपूर वाढलेला दिसलेला आहे, चांगली गोष्ट आहे. 3 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असाल, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये 15 तारीखच्या अगोदर म्हणजे मकर संक्रांतीपर्यंत कांदा बाजारभाव खूप कमी होता. खूप कमी म्हणजे 2600 रुपयेपर्यंत एक नंबर कांदा भाव असा रेट होता. पण आज 3 दिवसाच्या नंतर म्हणजे आज 17 तारीख, 3 दिवसाच्या नंतर 15, 16, 17 आज कांदा बाजार भाव भरपूर छान वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक नंबर कांदा जो गेलेला आहे 3700 रुपयेपर्यंत, सुपर कांदा म्हणू शकता आपण याला, एकदम असं नारियल साईज म्हणू शकता, डॉलर कांदा म्हणते त्याला. तर आज एक नंबर कांदा 3700 रुपयेपर्यंत गेलेला आहे, 3600 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. गरवा कांदा 3600 रुपयेपर्यंत गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे आता सिरियल वाईज जर बघितलं गेलं, एक नंबर कांदा 3300 रुपयेपर्यंत असं गेलेला आहे. तर 2 नंबर कांदा मी जे 3700 रुपयेपर्यंतचा कांदा सांगतोय तो सुपर कांदा सांगतोय, म्हणजे एकदम भारीतला कांदा, ते फक्त खूप कमी असते, त्याला मॅटर करते, डिपेंड करते कांद्याचा साईज, कांद्याची क्वालिटी, ते सगळं डिपेंड करते. म्हणून त्या कांद्याला आपण सुपर एक नंबर असा नाव देऊ. तर सुपर एक नंबर कांदा 3700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि एक नंबर जो कांदा आहे 3300 रुपयेपर्यंत, 3200 रुपयेपर्यंत असा एक नंबर कांदा गेलेला आहे. आणि 2 नंबरचा कांदा 2900 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे, 2900 ते 3000पर्यंत असा 2 नंबर कांदा गेलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, जो 3 नंबरचा कांदा आहे, 3 नंबरचा कांदा 2800 रुपये असा गेलेला आहे. आता गोष्ट करूया आपण गरवा कांद्याची. गरवा कांदा हा 3700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, 11:30 वाजता, 11 वाजता मी लाईव्हला आलो होतो. लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता, गरवा कांदा 3700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला बघत चला आणि हा व्हिडिओ मला सांगा, कमेंट करा किंवा लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि तुमचा कांदा मार्केटमध्ये कधी आणणार आहात हे कमेंटमध्ये सांगा. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आज उद्यापर्यंत कांदा मार्केट असेच स्थिर राहणार आहेत, तर लवकरात लवकर तुम्ही कांदा मार्केटमध्ये घेऊन येऊ शकता. मागच्या 3 दिवसापूर्वी खूप कमी कांदा बाजारभाव होता, 15 तारीखच्या नंतर कांदा बाजारभाव वाढलेले आहेत. तर आणखीन एक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मला कमेंटमध्ये असं विचारण्यात आलं की 22 तारीखला कांदा बाजारभाव काय राहील, दर काय राहील, 25 तारखेपर्यंत कांदा दर काय राहील, असं मला कमेंटमध्ये विचारलं होतं. पण त्यांच्याशी मी माफी मागतो, कारण त्याचं कारण हे आहे की भविष्यवाणी करता येत नाही. ओके, तर 25 तारीखपर्यंत कांदा बाजारभाव काय राहील हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकत नाही, कारण ही भविष्यवाणी झाली. मी एवढा अंतर्ज्ञानी नाही आहे किंवा सद्गुरू महाराज नाही आहे किंवा म्हणजे असं भविष्यवाणी करता येत नाही. तर मी तुम्हाला एवढी गॅरंटी देतो की 25 तारीखचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओवर म्हणजे यूट्यूबवर तुम्ही टचमध्ये राहावा. तर 25 तारीखचा हा कांदा बाजारभाव मी 23 तारीखला सांगू शकतो, म्हणजे 2 दिवस अगोदर मी तुम्हाला अपडेट देऊ शकतो. ओके, आणखीन एक कमेंट आलं होतं की 22 तारीखचा कांदा भाव काय राहील, तर मित्रा असं शेतकरी मित्रांनो असं सांगता येत नाही. 22 तारीखचा कांदा बाजारभाव तुम्हाला 21 तारीखला सांगता येईल, पण 8 दिवस 15 दिवस असा कांदा बाजारभाव सांगता येत नाही. तर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का, मदत भेटली का? व्हिडिओ छान वाटला तर एक लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.